भगवान श्रीकृष्णांनी ज्या व्यक्तीला तिन्ही लोकातलं पाप आपल्या माथी घ्यायचं असेल त्यांनी काय करावं यासाठी एक ओवी दिलेली आहे. अध्याय नंबर सत्तावीस, ओवी नंबर तीनशे नव्याण्णव. देव म्हणतात, त्रिलोकीचे पाप असके,
त्रिलोकीचे पाप असके,
ज्यास घेणे असेल आवश्यके,
ज्यास घेणे असेल आवश्यके,
तै साधू निंदा निजमुखे,
तै साधू निंदा निजमुखे,
यथा सुखे करावी.
यथा सुखे करावी.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की त्रिलोकातील सारे पातक ज्याला घ्यावंसं वाटत असेल त्यांनी यथेच्छपणे साधूची निंदा करावी. या ठिकाणी निंदा हे किती मोठं पाप आहे हे देव परत एकदा एका ओवीने सांगत आहेत की साधूची निंदा केल्याने काय होतं. आपण आधीही अनेक ओव्यांमध्ये पाहिलेलं आहे की साधूला छळल्याने कुळाचा नाश होतो, साधूची निंदा केल्याने कुल क्षय होतो, साधूची निंदा केल्याने महानरकामध्ये जीवाला जावं लागतं. साधूची निंदा करणे किती मोठं पाप आहे हे परत या ठिकाणी देवाने या ओवीमध्ये सांगितलेलं आहे की तिन्ही लोकातील पाप, फक्त पृथ्वीवरचे पाप नस नाही तर स्वर्गलोक, नरकलोक आणि मृत्यूलोक या तिन्ही लोकांमधील जितकंही पाप आहे ते सर्व पाप ज्याला आपल्या माथी घ्यायचं असेल तर त्याने खुशाल साधूची निंदा करावी असं देवाने सांगितलेलं आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की साधूचं स्थान किती उच्च आहे. एक साधूला जर आपण जेवू घातलं तर हजार ब्राह्मणांना जेवू घातल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. त्याचप्रमाणे एका ब्राह्मणाला जेवू घातलं तर हजार सामान्य लोकांना जेवू घातल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. म्हणून साधूची सेवा किंवा साधूला अन्नदान हे जसं पुण्य देतं तसं साधूला नावं ठेवणं, साधूची बदनामी करणं किंवा साधूला त्रास देणं हे त्याच पटीनं मोठं पुर पाप तुम्हाला देत असतं. म्हणून देवाने या ठिकाणी ते तुलना अशी केली की सगळ्या त्रिलोकातलं पाप ज्याला पाहिजे असेल त्याने साधूची निंदा करावी. म्हणजेच साधूची निंदा कधीही करू नये, कारण जितकंही पुण्य आपल्याकडे असतं ते संपूर्ण नष्ट होऊन जातं. साधूची निंदा केल्याने संपूर्ण पुण्याचा क्षय होतो. आणि शेवटी एका ओळीमध्ये देवाने सांगितलं की कुळाचा सुद्धा नाश साधूची निंदा केल्याने होते. निंदा हे महापाप आहे, निंदा नरका समान आहे, हे जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून परनिंदा वर्ज्य आहे, हे महापाप कधीही आपण करू नये हे या ठिकाणी देवाला सांगायचं.